की आमच्याकडे एक तरुण उमद नेतृत्व, म्हणजे लोकांमध्ये उठाबस करणारं नेतृत्व आमच्याकडे पुन्हा एकदा सक्रिय झालेलं आहे आणि आमच्या पक्षामध्ये आलेलं आहेत. सन्माननीय प्रतीकजी बांदेकर यांनी सुद्धा आज आमच्यावर प्रेम ठेवून, आमच्या पक्षावरती प्रेम ठेवून त्यांचा दुपारी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला. त्यांनी चांगलं तरुण उमद नेतृत्व हे संपूर्ण सावंतवाडीचा बदल पाहिजे किंवा सावंतवाडीमध्ये काहीतरी नवीन पाहिजे. सावंतवाडीच्या तरुणांना दोन हातांना रोजगार मिळणं काळाची गरज आहे. त्यांना सगळ्यांना लक्षात आल्यानंतर ही सर्व तरुण मंडळी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडे ओढ वाढलेला आहे. प्रतीकजी बांदेकर यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. ते आपल्या वॉर्डमध्ये म्हणा किंवा आपल्या एरियामध्ये खूप चांगलं कार्य करतात. असंख्य लोकांना त्यांनी आजपर्यंत खूप मदत केलेली आहे. मला असं वाटतंय की प्रतीक सारखे असंख्य मुलं ही आमच्या पक्षाकडे वळण्याचा दृष्टिकोन आता वाढलेला आहे. आणि आजपर्यंतच्या इतिहासात या जिल्ह्याचे खासदार म्हणा, आमदार म्हणा, संपूर्ण यंत्रणा ही भाजपच्या बाजूने आजपर्यंत दिसली आणि पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टी या नगरपालिकेवरती येणार याची खात्री आम्हाला आजपासून वाटायला खूप सुरुवात झालेली आहे.